नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात असणाऱ्या हंडेवाडी मंजूर या गावातील ताराबाई पवार या दोघा सख्या भावांच्या आयुष्याचा धागा बनल्या आहेत. कशाचीही पर्वा न करता अचानक साडी फेडून वाहत चाललेल्या तीन भावंडांना वाचवण्यासाठी त्यांनी केलेली कृती त्या सध्या राज्यात चर्चेचा विषय बनली आहे. त्याच्या साडीमुळे दोन सख्खे भाऊ वाचले, दुर्दैवाने तिसरा वाहून गेला आहे. कोपरगाव तालुक्यातील हंडेवाडी गावात पावसाचा जोर वाढल्याने नदीपात्रातील पाण्याची पातळी वाढली. नदी भरून वाहू लागल्याने या नदीच्या कडेला लावलेला वीज पंप बाहेर काढण्यासाठी तीन सख्खे भाऊ गेले होते. संतोष भीमाशंकर तांगतोडे, प्रदीप भीमाशंकर तांगतोडे आणि अमोल भीमाशंकर तांगतोडे हे तीन सख्खे भाऊ होते. ताराबाई पवार आणि त्यांचे पती छबुराव पवार हे नदीकडेलाच जनावरे राखत होते. वीज पंप काढण्याच्या नादात नदीच्या प्रवाहात वेगाने तिघेही वाहून चालले. त्यावेळी ताराबाईने ते पाहिले आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता अंगावरील साडी फेडून त्या तिघांच्या दिशेने फेकली. यातील दोघांनीही ती साडी पकडली आणि दोघे वाचले. मात्र संतोष तांगतोडे तोपर्यंत पाण्याच्या प्रवाहात खोलवर गेला होता. त्यांना वाचवण्यात मात्र अपयश आलं. मात्र हे दोन सख्खे भाऊ वाचले. दरम्यान संतोष याचा शोध बचाव कार्याने व प्रशासनाने घेतला, परंतु काल त्याचा मृतदेह सापडला नाही. आज पाण्यात त्याचा मृतदेह तरंगताना आढळला. मात्र ताराबाईच्या या कृतीने संपूर्ण राज्यात चर्चा चालू आहे.